उपस्थिती दाखवली, त्याच्याचवरून श्रीधरराव नाईकांचं काम कसं असेल हे आज आम्हाला कळू शकतं. त्यांचा सहवास आम्हाला जास्ती लाभला नाही किंवा त्यांच्याबरोबर काम करण्याची संधीसुद्धा आम्हाला कधी मिळाली नाही. परंतु आत्ताच आम्ही कुडाळवरून येत असताना त्यांच्याचबरोबर काम केलेले आमचे जिल्हा युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष प्रसादजी रेगे हे मला त्यांच्याविषयी गाडीत सांगत होते की श्रीधर नाईक हे एक मोठं वादळ होतं. श्रीधर नाईकांनी संपूर्ण जिल्ह्यात त्यावेळी काँग्रेसचा एक हाती झेंडा संपूर्ण जिल्हा फड जिल्ह्यात फडकवण्याचं काम त्यावेळी ते कसं करत होते याचं मला प्रसाद रेगे बारीक सारीक तपशील सांगत होते. त्यांनी मला हे सुद्धा सांगितलं की हा आजचाच दिवस जो होता याच चौकात ती घटना घडलेली आणि त्यावेळी ते कुडाळवरून कसे काही त्यावेळी आलेले होते आणि त्यावेळी जिल्ह्यातलं वातावरण कसं होतं हे सर्व चित्र मला मगाशी प्रसादजी रेगे यांनी माझ्यासमोर उभं केलं. आज चौतीसाव्या वर्षानंतर सुद्धा त्या परिस्थितीत काही फरक पडला असं मला वाटत नाही. आज तर लोकांनी आत्ताच इर्शादभाईंनी सांगितलं की तत्व वगैरे हे सर्व आता बाजूला पडलेलं आहे. फक्त लोक त्या त्या वेळचं राजकारण आपण बघतो आणि तसं पुढे जातोय. पण श्रीधरराव नाईकांसारखी अशी काही लोक होती की आज एवढ्या वर्षानंतर सुद्धा त्यांच्या स्मृती या आपल्या मनात चिरंतन राहिलेल्या आहेत. याचं कारणच असं आहे की त्यावेळी त्यांनी जे कार्य केलेलं होतं, त्यावेळी त्यांनी जे लोकांसाठी समाजासाठी जे काही केलं होतं त्याच्यातून कुठेतरी उतराई व्हावी म्हणून आज आपण इथे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहतोय. आज सुशांत नाईक असतील, वैभव नाईक असतील, हे सुद्धा त्यांचाच वारसा समर्थपणे पुढे चालवत आहेत. आज त्यांचेच विचार घेऊन ते संपूर्ण जिल्ह्यात वैभवजी नाईक असतील किंवा सुशांतजी नाईक असतील, हे संपूर्ण जिल्ह्यात त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम आजही अखंडपणे करत आहेत. आज श्रीधरराव नाईक साहेबांना, कैलासवासी श्रीधररावजी नाईक साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस सिंधुदुर्ग जिल्ह्यातर्फे श्रद्धांजली वाहतो आणि त्यांचे विचार आपण असेच समर्थपणे पुढे नेत राहू अशी खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या चौतीसव्या स्मृती दिनाला या ठिकाणी मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. आजच्या या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नेते सन्माननीय विनायकजी राऊतसाहेब, सन्माननीय वैभवजी नाईक, सन्माननीय अमित सामंत, सन्माननीय इर्शाद शेख, सन्माननीय संदेशभाई पारकर, सन्माननीय अरुणभाई निंबळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज या ठिकाणी श्रीधर नाईक यांना जाऊन चौतीस वर्ष जरी झालेली असतील तरी आजही चौतीस वर्ष त्यांची स्मृती जोपासण्याचं काम वेगवेगळ्या पक्षात जरी त्यांचे हितचिंतक असले, त्यांची मित्रमंडळी असली तरी त्यांच्या स्मृती जोपासण्याचं काम आज या ठिकाणी केलं जात आहे. श्रीधर नाईक एकोणीसशे एक्क्याण्णव मला वाटतं त्यांचा आमचा संबंध त्यावेळी कणकवली कॉलेजमुळे त्यांचा आमचा संबंध आला. एन एस यू आयचं काम करत असतेवेळी, युवक काँग्रेसचं काम करत असतेवेळी श्रीधर नाईक यांचं आम्हाला निश्चितच चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन झालं आणि सामाजिक बांधिलकी किंवा समाजसेवा कशी करावी हे निश्चितच स्वर्गीय श्रीधर नाईक यांच्यामुळे आम्हाला त्यांचे काही गुण त्यावेळी आम्हाला आत्मसात करता आले. त्यावेळी त्यांचं युवकामध्ये जे काही स्थान होतं, विशेषतः त्यावेळच्या युवकांमध्ये त्यांचं प्रेरणास्थान खरोखरच त्यावेळी त्यांनी घेतलेला जो वसा होता युवकांबद्दल, युवकांमध्ये त्यांचं जे काही आकर्षण होतं, खरंच आजच्या युवकांनी सुद्धा त्यांचं त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन किंवा त्यांचे जे काही अनुभव जे आहेत, त्यांचे गुण जे आहेत ते आपण निश्चितच आजही काही त्याचा बोध आपण घ्यायला पाहिजे. जसं युवकांमध्ये त्यांचं त्या ठिकाणी स्थान होतं तसं सर्वसामान्य ह्या जिल्ह्यातील असेल, या भागातील जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांचं स्थान होतं. कोणत्याही शेतकऱ्याला अहो दाओ म्हणून हाक मारणं ही त्यांची त्या ठिकाणी प्रथा होती. कधी त्याने कोणत्याही वयोवृद्ध माणसाला, वयोवृद्ध शेतकऱ्याला त्यांना कधी त्यांनी रे म्हटलं नाही. आणि आज मला वाटतं त्या शेतकऱ्यांबद्दल सुद्धा त्यांचे जे काही ऋणानुबंध होते हे मला वाटतं ऋणानुबंध त्यांचे चिरंजीव सन्मानीय सुशांतजी नाईक असतील हे निश्चितच आज त्यांनी ह्या कार्यक्रमाला सुद्धा ह्या भागातील बहुतांशी शेतकऱ्यांना त्यांनी निमंत्रित केलं आणि त्यांचासुद्धा आदरातिथ्य, त्यांचासुद्धा मान सन्मान या ठिकाणी करण्याचा त्यांनी जे या ठिकाणी आखलं आहे त्यालासुद्धा सुशांतजी नाईक यांना मी धन्यवाद देतो की आज खऱ्या अर्थाने श्रीधर नाईक हे सर्व क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने युवकांमध्ये असतील किंवा या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये त्यांचं जे स्थान होतं त्याचीसुद्धा आठवण करण्याचं काम आज निश्चित सुशांत नाईक यांनी केलं, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि निश्चितच स्वर्गीय श्रीधर नाईक यांचं जे काही अपुरी राहिलेली जी काही त्यांची मनोकामना असतील ती पुरी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैलासवासी श्रीधर नाईक यांच्या चौतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त उपस्थित असलेले खासदार विनायक राऊत साहेब, आमदार वैभवजी नाईक, मी त्यांना माजी म्हणत नाही, दुधवडकर साहेब, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माझे मित्र अमित सामंत, प्रसाद रेगे, श्रीधर नाईक प्रेमी जे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात ते आपण सगळे मान्यवर आणि पत्रकार बंधूंनो, चौतीस वर्ष कधी निघून गेली आपल्याला कळलंच नाही, परंतु चौतीस वर्षानंतर सुद्धा श्रीधर नाईक साहेबांचा स्मृतिदिन साजरा करण्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहता, यावरूनच श्रीधर नाईकांच्या कार्याची पोच मिळते. श्रीधर नाईकांनी आपल्या छोट्याशा आयुष्यामध्ये जे काय आचार विचार रुजवले, जे काय काम केलं, धर्मनिरपेक्ष समाज घडावा यासाठी जे प्रयत्न केले, त्याचप्रमाणे गोरगरीब जनतेला जो मदतीचा हात दिला त्याची आठवण आपण कधीही विसरू शकणार नाही. आपण कणकवलीवासीय किंवा जिल्हावासीय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की श्रीधर नाईक हे गोरगरिबांसाठी कसे धावून जायचे. राजकारण करत असताना समाजकारणामध्ये त्यांचा किती मोठा वाटा होता, समाजकारणाचा वसा त्यांनी घेतलेला होता. तर त्यामुळे आज त्यांचे विचार पुढे नेण्याचं काम आपण केलं पाहिजे. आज गेली चौतीस वर्ष नाईक परिवार, आमदार वैभव नाईक साहेब असतील, सुशांत नाईक असतील, हे सगळे त्यांचा स्मृतिदिन साजरा करतात, त्यांचे विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करतात. पण आपली जबाबदारी आहे की एवढ्या छोट्या छत्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये श्रीधर नाईकांनी जे समाजाला विचार दिलेले आहेत ते विचार पुढे नेण्याचं, त्यांच्या कामाचा वसा पुढे नेण्याचं काम आपण केलं पाहिजे. आज समाजामध्ये आपण पाहतो की विचार निष्ठा कुठे राहिलेली नाही, तत्व राहिलेली नाही. तर त्यामुळे असाच जो समाज आज घडतोय त्याला कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. पुन्हा श्रीधर नाईकांचे विचार समाजामध्ये रुजवण्याची गरज आहे. ज्या वाईट प्रवृत्तीने एवढ्या लहान वयामध्ये श्रीधर नाईकांची हत्या केली त्या वाईट प्रवृत्ती या जिल्ह्यातून नष्ट केल्या पाहिजेत, त्या इथून घालवल्या पाहिजेत. यासाठी आपण आज प्रतिज्ञा केली पाहिजे की श्रीधर नाईकांना मारणाऱ्या ज्या प्रवृत्ती होत्या त्या प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये येता कामा नये, जिल्ह्यामध्ये राहता कामा नये, अशा प्रकारची प्रतिज्ञा आपण आज करून श्रीधर नाईकांना श्रद्धांजली वाहिली पाहिजे. आज मी जास्त काय बोलत नाही, बरेच वक्ते आहेत, तर श्रीधर नाईकांना मी श्रद्धांजली व्यक्त करतो. त्यांचे विचार पुढे नेण्याचा मी त्यांचा त्यावेळेचा एक कार्यकर्ता, त्यांच्याबरोबर काम केल्याचा मला आज अभिमान वाटतो की श्रीधर नाईकाबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली होती. तर त्यांना मी आज आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या विचारावर आपण चालण्याचा प्रयत्न करूया अशी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पुरे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.